फुलंब्री तालुक्यातील कान्हेगाव इथे आज नागेश्वर महादेव मंदिर नागझरी परिसर इथे सार्वजनिक शौचालय बांधकाम व घनकचरा व्यवस्थापन परियोजना तसेच काणेगाव इथे सार्वजनिक स्मशानभूमी बांधकाम, अंगणवाडी दुरुस्ती बांधकामाचे भूमिपूजन गावच्या सरपंच भारती रवींद्र जंगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामसेवक जे. के. तळेकर, उपसरपंच द्रौपदाबाई साहेबराव जंगले, ग्रामपंचायत सदस्य त्र्यंबक संपतराव जंगले, नामदेव गहणाजी जंगले, विष्णू जंगले, बाळाहरी जंगले, ज्ञानेश्वर साहेबराव जंगले, रवींद्र बाळा जंगले, कृष्णा वाळूचा जंगले, योगेश्वर बाळा जंगले, भास्कर भिवसने, विनोद जंगले, सतीश जंगले, सोमनाथ जंगले, शिवाजी जंगले इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.